हॅलो, आज मी तुम्हाला पौष्टिक असे थालीपीठं बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं ते दाखवते आधी. हे बघा, हरभरे, मटकी, मूग, जिरं, ओवा, तीळ, लसूण, पालक, कोथिंबीर, दुधी भोपळा, मिरची, काकडी, कांदा आणि कोबी आधीच चॉप करून ठेवला मी, पत्ताकोबी. तर चला करूया आपण थालीपीठ. पत्ताकोबी आता मी ह्याच्यामध्ये टाकते. आता आपण कांदा चॉप करूया. चॉपरमध्ये खूप छान बारीक असं चॉप केलं जातं. तीन चार कांदे घ्यायचे, कांद्याने छान बनतात थालीपीठ. कांदा, भरपूर सारा लसूण. तर आपण ह्याला आता चॉप करून घेऊ. हे बघा, एकदम छान बारीक असा कांदा कट झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून आता हा कवळा दुधी भोपळा होता म्हणून मी साल पण नाही काढली. छान कवळा कवळा आहे, एवढा दुधी भोपळा घेते. सालासहित धुवून घेतलाय, सालासहित चॉपरमध्ये टाकते मी ह्याला असं कट करून. ह्याला पण बारीक असं चॉप करून घेऊ. दुधी भोपळा पण कसा बारीक अगदी छान बारीक झालाय. हे बघा, ह्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. आता काकडी, काकडीला छोटं छोटं करून चॉप करून घेऊया.
काकडी पण आपली छान अशी बारीक कट करून झालेली आहे, याच्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, असं मिश्रण तयार झालं आहे आपलं. काकडी, दुधी भोपळा आणि कांदा. आता कडधान्याची कडधान्य हे बघा, मटकी, मूग आणि हरभरे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये ओवा आणि जिरं पण घालूया. हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची घालूया मिक्सरच्या भांड्यात. आणि हे बघा, भरपूर सारा लसूण ह्याच्यात घालूया आणि आपण मिक्सरला बारीक करूया. हे बघा, अशा प्रकारे फाईन हे मटकी, हरभरे आणि हिरवी मूग छान फाईन झालेले आहेत. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आपले पालक आणि कोथिंबीर छान बारीक कट करून घेऊया. आता एक मिनिट. पालक, कोथिंबीर, दुधी भोपळा, कांदा, काकडी आणि मिक्स कडधान्याचं बॅटर हे अशा प्रकारे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ खूप कमी प्रमाणात टाकायचं. गव्हाचं पीठ अशा प्रकारे टाकायचे आणि याला पाणी न घालता हे बघा तीळ टाकायचे. तीळ, हळद, आपण हिरवी मिरची घातली होती पण थोडीशी लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं याच्यामध्ये पाणी घालायची गरज पडणार नाही, कारण हे सगळ्याला पाणी सुटतं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालते मी, पाणी घालावं लागलं थोडंसं. हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे. थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे आपला डो तयार झालेला आहे. त्याच्यानंतर गॅस चालू करून तवा ठेवा आणि एक कपडा थालीपीठं बनवायला पोळीपाटावर. आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता मी सॉसबरोबर, मुलांना मी चटणी बनवली नाही म्हणून सॉस सॉसबरोबर नाही बनवली चटणी तरी खूप छान असतं. नाही एकदम छान थालीपीठ आपलं पौष्टिक असं थालीपीठ तयार झालेलं आहे. आजू हे घे, नाश्ता कर, बस खाली. खा.